खरंच ऐक, एकदा Try कर आणि कमाल लागतं. सिरियसली कमाल.
कधी-कधी असे वियर्ड कॉम्बिनेशन्स ऑफ फूड एकत्र मिळून खातो, जे समोरच्याला कदाचित विचित्र वाटतात. पण आपल्याला खूप टेस्टी आणि खूप मस्त वाटतात.
उपमा, उपीट असतं. त्या उपीट मला केचप टाकायला आवडतं उपीटमध्ये.
ओके.
खूप चांगलं लागतं. नको असा चेहरा करू. Try करून बघ एकदा. खूप चांगलं लागतं.
मी ते इमॅजिन केलं भूषण, मी टेस्ट पण नाही.
हो, असं चेहरा दिसलं तुझ्या डोळ्यात, म्हणजे असेच असेच रिएक्शन्स मिळतात मला जे कधी जेव्हा कधी मी असं उपीट घेतो, तर मस्त केचप टाकायचं आणि ते उपीट असं छान मिक्स करायचं कालवल्यासारखं. सो ते केचप मिक्स झालं पाहिजे आणि कमाल लागतं. सिरियसली कमाल लागतं. आणि दुसरं एक कॉम्बिनेशन जे एक डझन अंडी मागवायची सकाळी एग व्हाईट्स, संध्याकाळी एक डझन, सकाळी एक डझन, आणि त्यातून एग व्हाईट्स, त्या एग व्हाईट्सला हाफमध्ये कट करायचं. ते योकची जागा असते तिकडे मसाला ओट्स भरायचे. मसाला ओट्स जे असतात, खरंच ऐक, एकदा Try कर आणि एग व्हाईट्समध्ये मसाला ओट्स नक्कीच कुक केलेले मसाला ओट्स टाकायचे आणि ते एग व्हाईट अर्ध अख्खे असे खायचे.